नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सोलापूर येथे आज एकूण पाचशे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टा कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.